हे हॅलो गाईज, नमस्कार. मी अंकिता तुमचं स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
बार बार दिल ये आए, जियो हजारों साल, हॅपी ॲनिव्हर्सरी.
तर गाईज, ही जी क्लिप तुम्ही आत्ताच बघितली ती आहे Anniversary Celebrationची. तर तुम्ही म्हणाल लग्नाची, तर नाही, लग्नाची ॲनिव्हर्सरी नाही ही. ही आहे आमच्या रिलेशनशिपची ॲनिव्हर्सरी, ज्याला 6 वर्ष कंप्लीट होऊन आत्ता 7वं वर्ष लागलेलं आहे. सो यस, एक छोटंसं सेलिब्रेशन केलं. त्यानंतर फॅमिली मिळून आम्ही हॉटेलला गेलो जेवायला. तर हॉटेल पण एवढं सुंदर होतं, मी तर पहिल्यांदाच गेली होती. शिवार गार्डन म्हणून हॉटेलचं नाव, खूप भारी होतं. बघून घ्या हॉटेल पण तुम्ही, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्लॉगच्या शेवटी मला माझ्या यांनी काय गिफ्ट दिलं हे तुम्हाला दाखवणार आहे. सो कंटिन्यू राहा आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा. हॉटेल एवढं छान होतं की लिटरली वेटिंग होती. सो आतमध्ये बसण्यापेक्षा आम्ही थोडंसं बाहेर आलो. बाहेरून मी थोडं थोडं क्लिप्स घेतल्या आणि खरंचच हॉटेल खूप छान होतं. तर या आमच्या प्रियाताई. सो आम्ही दोघी आलो होतो, मस्त क्लिप्स वगैरे घेतल्या आणि पुन्हा आतमध्ये गेलो हॉटेलला. तर हॉटेलचा फ्रंट व्ह्यू बघा, इतका छान होता, ग्रीनरी वगैरे होती मस्त. आणि आता इथं बुद्धांचं स्टॅच्यू बघा किती सुंदर आहे. इथं बसलोच होतो तर म्हटलं चला थोडेफार फोटोज तर काढूयात. मग या दोघांनी पण काढले, आम्ही पण काढले मस्त. हे आमचे फोटो काढतात त्या दोघांचे. आणि त्यानंतर मग आम्हाला फायनली टेबल भेटला. आम्ही खूप जण होतो, 7-8 जण, त्यामुळे आम्हाला एक मोठा टेबल लागणार होता. सो फायनली तो भेटला. त्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो, मस्त ऑर्डर्स वगैरे केल्या छान असं. आणि बाबूचे पुढं बघा गाणी चालू आहेत, वित्याला जेवण भरवायचं चालू आहे. आणि संडे होता त्यामुळं काय नॉनव्हेजचीच पार्टी होती. मस्त जेवण करून घेतलं सगळ्यांनी.
तर गाईज, जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर घरी गेल्यावरती मला खूप छान असं सरप्राईज भेटलं आहे. काय ते तुम्ही आता पुढे बघालच. तर येस, अशीच मस्करी मज्जा वगैरे करत आम्ही घरी चाललेलो होतो आणि ॲक्च्युली गिफ्टचं मी विसरूनच गेली होती, कारण डोक्यातूनच गेलं माझ्या. मग घरी जाता जाता विषय निघाला की तुम्ही मला गिफ्ट तर दिलंच नाही. हे म्हणले, घरी चल, तुला दाखवतो. तर आता तुम्ही पुढे बघालच की मला यांनी काय गिफ्ट दिलं आहे ते. तर गाईज, आता घरी पोचलो आहे आणि आता आहे गिफ्टची वेळ. तर घरी गेल्या गेल्या मी पहिलं गिफ्टच घेतलं यांच्याकडून. तर ही एक फ्रेम आहे, एक मस्त अशी फ्रेम आहे. तर येस, आम्ही मॅटर्निटी शूट केलं होतं आणि त्यातला माझा सगळ्यात आवडता फोटो आहे हा, ज्याचं त्यांनी ड्रॉइंग काढून घेतलं आहे आणि ती दिलं आहे मला as a gift, as a frame. खूप सुंदर वाटते. तर तुम्हाला आता त्याचा लुक दिसेलच. आणि ॲक्च्युली मी इतकी कन्फ्यूज होते की हा फोटो नक्की कोणता आहे, कारण ड्रॉइंगमध्ये इतकं कळून येत नाही. सो येस, मी थोडीशी कन्फ्यूज होते, पण खूप छान असं ड्रॉइंग होतं, एकदम सिम्पल सोबर, खूप सुंदर होतं. आणि आता वेळ आहे मेन गिफ्टची. सो येस, त्यांनी त्याच पोर्ट्रेटचा एक सुंदरसा टॅटू काढून घेतला आहे. इतका सुंदर टॅटू होता, म्हणजे हे अनएक्सपेक्टेडच होतं माझ्यासाठी, पण खूप सुंदर अशी एक आठवण त्यांनी आता ती लाईफ टाईमसाठी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही आता लुक बघा त्याचा, किती सुंदर आहे. सो येस गाईज, तुम्ही गिफ्ट माझं बघा किती सुंदर आहे, किती सुंदर टॅटू दिसत होता. आणि ही जी तारीख दिसते तुम्हाला 5/1/21, ही आमच्या लग्नाची आहे आणि 6/4/2019 आमचं रिलेशनशिप स्टार्ट झालं याची डेट आहे आणि त्याचीच ॲनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेट केली, ज्याचं इतकं सुंदर गिफ्ट मला भेटलं आहे. आणि येस, आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. Thank you.